विदर्भाची पंढरी असलेल्या संतनगरी शेगाव तालुक्यात व शेगाव शहरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात फोफावले आहेत. वरली मटक्याच्या दुकानाची श्री श्री संत गजानन महाराज मंदिरापासून सुरुवात होऊन शेगावच्या आठवडी बाजारपर्यंत वरली मटक्याचे दुकान खुलेआम मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात लाखोंची उलाढाल होत असलेले जुगारचे अड्डे शेगाव शहर व ग्रामीण भागात चालू आहेत. या व्यतिरिक्त अवैध रीतीने देशी दारूची विक्री, तिथली भवरा, देह व्यापार मोठ्या प्रमाणात चालू असून यामुळे शेगाव शहर व ग्रामीण भागात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले आहे. तसेच गोरगरिबांचे संसार या अवैध धंद्यामुळे उद्ध्वस्त होत आहेत. तरुण पिढी वाम मार्गावर लागण्याच्या वाटेवर आहे. याला जबाबदार कोण व हे अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत याचा शोध घेऊन अपर पोलीस अधीक्षक यांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी शेगाव येथील पत्रकारांच्या वतीने आज करण्यात आली. शेगावमधील सर्व प्रकारचे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेगाव तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस उपअधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा उपस्थित पत्रकारांनी दिला आहे.
नमस्कार, मी विवेक शेगावकर. शेगाव येथील शहरी व ग्रामीण भागातील अवैध धंदे जसे की वरली, मटका, जुगार, देह व्यापार, देशी दारूची विक्री, तितली भोवरा हे बंद करण्यात यावे यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयाला आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. लवकरात लवकर पोलीस उपअधीक्षक यांनी यावर तात्काळ कारवाई करून अवैध धंदे बंद करावे. तसेच हे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर येणाऱ्या पाच तारखेला आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार.
इस्माईल शेख, C N news, जिल्हा प्रतिनिधी, शेगाव, बुलढाणा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।